राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावची चवमध्ये. तर मंडळी, आजचा पदार्थ एकदम झकास असणार आहे बरं का, आणि एकदम पारंपरिक असणार आहे, ते म्हणजे फ्लावरचे भजी, बरोबर ना?
हो.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत बघा बरं का. तर मंडळी, मी शेतामधून आहे ना ताजा ताजा फ्लावर तोडून आणलेला आहे. तर आता फ्लावर निसून घ्यायचा ना?
हो, मस्त पांढरा शुभ्र आहे.
छोटे छोटे गट्टे आहेत पावसामुळं ना.
हो.
मंडळी, काय झालं बरं का, ह्या वर्षी इतका पाऊस ना, त्याच्यामुळे फ्लावर सुद्धा छोटा राहिला आहे बरं का. पण फ्लावर इतका छान फ्लावर आहे ना.
आपल्याला कांद्याचे भजे खाऊन कंटाळा येतो, बटाट्याचे भजे खाऊन कंटाळा येतो, त्याच्यामुळे मस्त असे आपण आज फ्लावरचे भजे बनवणार आहेत.
हो.
आपण चूल पेटून घेतली, कढई ठेवून घेतली, कढईमध्ये तेल टाकू आता.
भाग्यश्री, फ्लावर छान आहे पावसामुळं ना.
हो, मस्त आलेली आहे. आपल्याला जेवढे भजे बनवायचे ना तेवढं पीठ घ्यायचं. आता आमच्या घरामध्ये माणसं भरपूर आहेत, आपण भरपूर भजे बनवणार आहेत. मी इथं मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. हे मिरच्या टाकून घेऊ आपण पिठामध्ये. हळद, एक चमचाभर जिरे, अर्धा चमचा लाल तिखट, आपण हिरव्या मिरच्या पण घातलेल्या आहेत. एक चमचा भरून ओवा, चवीनुसार मीठ आणि हा थोडासा चिमूटभर सोडा. आता हे सगळं मिक्स करून घेऊ. जास्त पातळ नाही बनवायचं बरं का पीठ. आपण इथं कोथिंबीर पण घेतलेली आहे, भरपूर घेतली चिरून, तर ही पण धुवून घेऊ.
कोथिंबीर टाकल्यावर छान होत्यात बरं का भजी.
हो, आता हे फ्लावर पण टाकून घेऊ. सगळी मिक्स करून घ्यायची आपल्याला. सगळं आता हे मिक्स करून घ्यायचंय. सगळ्या फ्लावरला पीठ लागलं पाहिजे बरं का आपल्या. आपण जसे कांद्याचे भजे बनवतो ना तसेच बनवायचे आहे, तर फक्त आपण कांद्याऐवजी फ्लावर घेतलेली आहे. आपण 5 मिनिटं भिजून घेतलंय बेसन पीठ. आता तेल पण गरम झालेलं आहे. आपण आता मस्त भजे सोडू. सगळे भजे सोडलेत आपण तेलामध्ये. मस्त भजे तळलेत आपले, काढून घेऊ आता. कुरकुरीत होत आहे बरं का.
दिसता क्षणी कळतंय भाग्यश्री.
हो, आपण दुसरा पण घाणा असा तळून घेऊ.
भाग्यश्री, आपण जे भजी तळून घेतले ना त्याचा खूप सुगंध आलाय बरं का.
हो हो, चवीला छान लागतात ना खायला मग, त्याच्यामुळे छान सुगंध सुटला त्याचा.
हो, आणि दिसता क्षणी कुरकुरीत झालीत बरं का.
हो, अजिबात तेलकट होत नाही बरं का अशा पद्धतीने जर आपण भजे बनवले तर.
हां हां.
आपण मिरच्या घेतल्या आता भज्यासोबत खायला, त्या पण याच्यात टाकून देऊ. याच्यामध्ये बरोबर तळून निघतात हा.
तेल उडत नाही ना मग?
हो, मस्त तळल्यात पहा.
हो.
आता भजे पण काढून घेऊ आपण. मी मिरच्या पण छान तळल्या आता.
हा हा, राम भजे खायचे, रामला भजे खायचे बरं का भाग्यश्री.
गार होऊ दे ना बाळा. कसे मस्त झालेले आहेत पहा.
हो, राम चला भजे खाण्यासाठी चला लवकर, रामला द्या.
आम्ही खाणारे आता रामन मीन.
मंडळी आता मस्त गरमागरम भजे तयार होत आहे. आपण आता भजेचे आपले चव घेऊ, बघू कसे भजे झाले आहेत. तर तुम्हाला विनंती करतो तुम्ही आठवणीने भजे खाण्यासाठी या बरं का. रामचा गाडा बघा, राम नुसता हा गाडा खेळत असतो. भरपूर ताई दादा कमेंट करतात राम दिसत नाही व्हिडिओमध्ये. ते व्हिडिओ चालू असताना रेसिपी बनवत असताना राम हा नुसता गाडा खेळत असतो आणि आरडाओरड करत असतो बरं का. चला या भजे खाण्यासाठी. एक घास खातो, हो एक घास खातो आणि लगेच गाडी टाकलायला जातो ना.
शांत बसत नाही तो.
दरवाळा.
हा, आता कशी झाली भजी सांगायची? हा
तुम्हाला घ्याव.
हो मी घेतो ना. रामला आवडले की बघू ना. राम भजी कसे झाले? <laughs> कसे झाले?
छान,
रामला छान लय भारी म्हणता येतं बरं का.
खूपच छान झाले तारे,
भाग्यश्री दे तुझ्या हाताने भजे. का का मी खातो, तू खा. बस बस भरपूर झाली.
मिरच्या घ्या.
हो
एकदम टेस्टी झाले तर
छान झाली नाही?
लय छान.
तेल वगैरे अजिबात नाही राहिला.
हां हां,
जायचं गाडी खेळायला जा. मंडळी इतके छान भजे झाले आहेत ना, अजिबात तेल वगैरे काहीच नाही राहिलेलं आणि कुरकुरीत भजे झालेले आहेत.
काही नाही राहते.
आपण आई नेहमी बनवतो पण फ्लावरच्या भाज्यामध्ये तेल नाहीच राहत नाही का.
नाही नाही,
राम पडशील बाळीकडे.
खूप छान लागत आहेत,
इकडे चल.
आणि मंडळी चालू आहेत आता थंडीचे दिवस, तुम्ही भज्याचा स्वाद नक्की घ्या जा बरं का थंडीच्या दिवसात. आई थंडीच्या दिवसात भजे खरोखर छान लागतात ना.
छान लागत आहे, त्रास होत नाही काही.
गार गार थंडी आणि गरम गरम भजे खायची मजाच वेगळी असते थंडीमध्ये.
बरोबर आहे ना. जसा पाऊस पडतो पावसाळ्यात आपण भजे खातो, तसेच भजे हिवाळ्यामध्ये खाल्ले पाहिजे नाही का.
हो, थंडीत आणि पावसाळ्यात बेसन पिठाचे किती भजे खा, त्रास होत नाही.
बरोबर आहे ना.
आपले सगळे भजे तळून झालेत आता. बघू शकता किती मस्त असे भजे झालेले आहेत आपले. आणि मी तुम्हाला एक भजा फोडून दाखवते. अजिबात तेलकट नाही झालेला ना, असा कुरकुरीत झालेला आहे पहा.
भाग्यश्री कसे झाले भजे आपले?
खूप छान झाले तर.
छान झालेत ना.
हो, सगळ्यांना भजे आवडले आहेत बरं का. तुम्ही पण अशा कडाक्याच्या थंडीमध्ये असे गरम गरम भजे बनवत जा आणि खात जा. याच्यासोबत मिरच्या पण खूप छान लागतात बरं का खायला.
मंडळी, भाग्यश्रीने जे आज फ्लावरचे भजे बनवलेले आहेत ना, ते तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा बरं का. आणि मंडळी, आपलं गावची चव यूट्यूब चॅनल तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल ना तर आठवणीने सबस्क्राईब करा बरं का. तर चला मंडळी, पुन्हा आणि परत आपण अशा नवीन एका आयुर्वेदिक रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत मंडळी धन्यवाद.